हॅलो हाय गाईस, नमस्कार. सगळ्यात पहिले तर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Divya wagh family. आणि आज होता दिव्याचा बर्थडे आणि दिव्याला आम्ही घेऊन गेलो होतो फक्त हॉटेलमध्ये जेवण जेवणासाठी. तिला काही सांगितलेलं नव्हतं आणि तिच्यासाठी एक छोटंसं सरप्राईज होतं, पण आम्ही तिला सांगितलेलं नव्हतं. आणि असं दिव्याचा फर्स्ट बर्थडे आहे की आम्ही केक वगैरे नव्हता काटला, कारण की आमच्याकडे एक बाई वारली आमच्या याच्यातली. तर आमच्याकडे असं काही असलं तर नाही हे सगळ्या गोष्टी साजऱ्या होत, म्हणजे केक काटणं, ओवाळणं, हे सगळं, कुंकू लावणं कंपाळाला, हे सगळ्या गोष्टी तर सूतक मानल्या जातो. देवाच्या मंदिरात नाही जाऊ शकत, काही नाही. तर आम्ही सोचलं कहून ना की आपण तिला थोडंसं एक काहीतरी अलग सफरा सरप्राईज देऊ. आणि आम्ही जसं जसं प्लॅन केला त्याच्यापेक्षा भारी सरप्राईज, आणि ती पाहून खूप खुश झाली. तर हे बघा काय होतं दिव्याचं सरप्राईज, तर बघा हे बघा आम्ही गेलो होतो तर इथे असे स्टॅच्यू आणि पंढरपूरची वारी हे सगळं असं मस्तपैकी लावलेलं होतं. जसं की पंढरपूरची वारीमध्ये कसे लोकं चालतात, बाई माणसं हे सगळे, कोणी टाळ मृदंग तुळशी हे सगळं घेऊन चालतात डोक्यावर. हे सगळं बघून ती एकदम खुश झाली. तिला बोललं दिव्या सरप्राईज कसं वाटलं, तर एकदम एवढी खुश झाली होती ना, बोलली खूप छान वाटलं मला सरप्राईज. आणि केक वगैरे आम्ही काही कट नव्हता केला, हॉटेलमध्ये जेवायला गेलो आणि हे सगळं घुमवून आणलं, तिला फिरवून आणलं थोडंसं, तर खुश झाली ती. तर असा पहिलाच बड्डे होता दिव्याचा की या बड्डेला तिचा बड्डे साजरा नाही होते. आणि मंदिर पण एवढं भारी बनवलेलं होतं आणि हे पृष्ठाचं बनवलेलं होतं, काही असं प्रॉपर मंदिर नाही आहे देवाचं, असं काही नाही. तर सुतके बोलते आणि देवाच्या मंदिरात कसं जाऊ शकते. तर हे काही असं प्रॉपर म्हणजे असं देवाचं <laughs> मंदिर नाही आहे. एक थोड्या टायमासाठी फक्त कालच्या म्हणजे उद्या, जसं की उद्या आषाढी एकादशी येतं त्यानिमित्ताने ते बनवलेलं आहे बस, बाकी काही नाही. आणि त्याच्यामध्ये कुठलीही मूर्ती नव्हती, ते मूर्ती ते उद्या ठेवणार होते. आणि आतून बी एवढं सुंदर डेकोरेशन केलेलं होतं, एवढं मस्त होतं ना, एवढं भारी सजवलेलं होतं फुलांनी यांनी त्यांनी. मी सम पुढच्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला दाखवेल, मंदिरचं डेकोरेशन तुम्हाला दाखवेल मी की आतून कसं केलेलं होतं. आणि त्याच्यात विठ्ठल रुक्माई काही नव्हतं, म्हणजे एक तर पिक्चरचा सेट कसा लागतोय की बऱ्याचदा दाखवते मंदिर आहे असं आहे, नंतर ज्याला ज्याच्या ज्याच्याने ते ते देव मांडतात तसं काहीच होतं याचं प इथं पण सीन. आणि याच्यात पण विठ्ठल रुक्माई असं काही नव्हतं. आणि हे स्टॅच्यू होते बाहेर, तर एकदम भारी वाटत होतं. पण हे सगळं बघून कुठेतरी गावची संस्कृती आहे म्हटल्यावर अजून भारी वाटत होतं. आणि पाऊस पण त्या तेवढा होता ना, हे बघा सगळीकडं पाणी आणि खाली पण एवढं पाणी होतं. पर हे मॅट असल्यामुळं थोडंसं चांगलं वाटत होतं, एवढं काही असं चिकचिक नव्हतं वाटत, तर मस्त वाटत होतं. हे बघा इतके छान स्टॅच्यू होते. दिव्या स्टॅच्यूला जसं की ते खरोखरचेच माणसं असे स्टॅच्यूशी बोलत होती.
<laughs> ती एकदम खुश झाली होती हे सगळं बघून. एकदम मस्त वाटत होतं तिला की किती छान आहे हे सगळं असं वाटत होतं. आम्ही गेलो तिला फिरायला घेऊन, पण आम्हाला वाटलं माहीत नाही कसं वाटेल, काय वाटेल, काय म्हणेल, काय नाही म्हणणार, पण ती काही म्हणली नाही. ती एकदम खुश झाली बघून. आणि अशा प्रकारे आम्ही तिचा बर्थडे साजरा वगैरे केला आहे असंच दाखवून हे करून, सरप्राईज वगैरे देऊन, जेवण हॉटेलमधून जेवण जेवून येऊन हे अशा प्रकारे एकला आपला सिम्पलसा केला. आम्ही काही केक वेक कट केलेला नाही आहे. आणि हा गाईज, व्हिडिओ आवडला तर like, share, comment, subscribe please करून नक्की करा. हे बघा, आणि मी समोरच्या व्हिडिओमध्ये याच्यानंतर जो व्हिडिओ मी टाकेल ना त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मंदिर हे मंदिर जे बनवलेलं आहे ना याच्या आतलं डेकोरेशन दाखवेल, कारण की हे लाईटमुळे एवढं हे नव्हतं होत, लाईट असे घुमत होते ना ते, तर त्यामुळे ते नुसते फोकस चमकत होते रात्रीचा टाईम असल्यामुळे. मी याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आतलं जे डेकोरेशन ते एक एक मस्तपैकी किती भारी पद्धतीनं, किती बारकाईनं, किती मस्त बनवलेलं होतं हे सगळं मी तुम्हाला दाखवेल. तर प्लीज करून व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून प्लीज प्लीज नक्की सांगा. हे बघा, अशा प्रकारे होते हे सगळं. आणि दिव्याचा असा पहिलाच बर्थडे होता की तिथं केक वगैरे असं काही कट होत नव्हतं. त्याच्या आधीचे सगळे बर्थडेमध्ये केक वगैरे कट केलेले आहे आम्ही, पण आज बर्थडे होता की केक वगैरे आम्ही कट करू शकलो नाही. चला काही नाही, पुढच्या ह्याच्यात बघू, पुढच्या वर्षी करू केक कट अजून काय याच्यानंतरच्या बर्थडेला. हे बघा, मस्तपैकी पाणी हे इतकं भारी वाटत होतं ना, असं वाटत होतं कुठलं गार्डनमध्ये या कुठंतरी अलग अलग ठिकाणी आलो असं फील येत होतं एकदम. होतं छोटंसंच, एवढं काही जास्त मोठं नव्हतं, पण एकदम भारी पद्धतीनं एकदम मस्त होतं सगळं काही. तर चला भेटूया नंतर, बाय.